जय शिवराय. मी पांडुरंग कदम. सध्या आहोत आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई या ठिकाणी. आमचे काही ठाण्याचे मराठा बांधव आहेत जे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी मागचे 2 दिवस इथं अन्नदान करण्याचं काम केलेलं आहे. इथं जे मराठा बांधव आलेले आहेत वेगवेगळ्या भागामधनं, त्यांना जेवण पुरवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज मात्र त्यांना असं वाटलं की जेवणाची व्यवस्था खूप सारी झालेली आहे, मग आता काहीतरी वेगळं करावं आणि मराठा बांधवांची सेवा करावी. त्यासाठी आज त्यांनी ब्लँकेट घेऊन आलेले आहेत. त्यांना ज्या पद्धतीने घडेल त्या पद्धतीच्या सेवा करण्याचा ते प्रयत्न करतायत. आज त्यांनी एक ब्लँकेट इथल्या मराठा बांधवांना, ज्यांना झोपण्यासाठी पांघरण्यासाठी ब्लँकेट्स नाही आहेत, अशा मराठा बांधवासाठी त्या ठिकाणी त्यांनी ब्लँकेट आणलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. मग आपलं काय नाव आहे आणि आपण कुठून आहे?
माझं नाव आहे पृथ्वीराज खामकर. मी ऍक्च्युली ठाण्यामधूनच आलो आणि आम्ही काल ज्या पद्धतीने आम्ही सगळ्यांचं एक ऑब्झर्वेशन घेतलं तर बरेच लोक अशी पांघरून न घेता बसलेली होती. तर आम्ही म्हटलं की आज जेवण नको, आज लोकांना अंगावरती किंवा झोपायला त्यांना भेटेल अशा पद्धतीची काहीतरी सोय करू. मग आम्ही काल रात्री जेवण सर्वांना दिल्यानंतर आज दुपारी आम्ही हा प्लॅन करून आम्हाला जेवढे जमतील मॅक्सिमम तेवढे आम्ही ब्लँकेट घेऊन आलो त्यांच्याकडे.
निश्चितच. बघा, काय म्हणाल, म्हणजे आता तुम्हाला रोज नवीन काहीतरी करतायत, म्हणजे पैसा आर्थिक नियोजन कसं करतायत सगळेजण मिळून?
जसं ज्याला शक्य होईल त्या पद्धतीने आमचे काही सोसायटीचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि आमचे जे खास फ्रेंड सर्कल आहे त्याच्यामध्ये आम्ही मेसेज टाकून ज्याला जसं जमेल त्या पद्धतीने लोक मदत करतात. आणि निश्चितच जरांगे पाटील साहेब जे आपल्या पूर्ण मराठा बांधवांसाठी आज उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांच्या पाठीमागे आम्ही आता नोकरदार असल्यामुळं आज रविवारचा दिवस सुट्टीचा पूर्ण आम्ही इकडेच ठीक आहे आणि हे सगळं आम्ही करतोय. आणि ज्यांना शक्य होते ते लोक इथं आलेले आहेत. आम्हाला आता कामधंदा बघून तर यायला शक्य नाही होणार, त्यामुळे आम्हाला जसं जमेल ज्या पद्धतीने मदत करता येईल त्या पद्धतीने आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि निश्चितच सगळे मराठा बांधव अत्यंत शिस्तीने आणि शांततेच्या मार्गाने या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. आणि हीच शांतता आणि हेच सर्वांचं सहकार्य राहून आपल्याला गुलाल जे जरांगे पाटील साहेब आणि आपल्या सगळ्या मराठा बांधवांना गुलाल घेऊनच आपण जाणार, म्हणजे आरक्षण आपल्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
काय आहे ते काम, त्यांचं ते काम करून सुद्धा इथे सहभागी होत आहेत. त्यांचं म्हणणं बाबा आम्ही कामानिमित्त व्यस्त असतो पण आम्ही सहभागी नाही होऊ शकत. तर हाही तुमचा एक प्रकारचा सहभाग आहे. कारण की तुम्ही आता प्रत्येकाला सहभागी होणं शक्य नसतं. आता आपण तुमचं काम करून तुम्ही इथं रात्री किती वाजता वेळ किती वाजेपर्यंत इथं थांबताय ते मी रोज पाहतोय. मग काय म्हणाल काय?
जय शिवराय. या ठिकाणी आम्ही जर दोन दिवस जेवणाचं जे काम केलं त्या पांघरायला काय नाही. तुमच्या माध्यमातून मी एकच सांगेल, आपले मराठी आमदार खासदार असेल झोपलेले असेल त्यांनी जागे व्हा. ही जनता बघा, ते मराठा म्हणून आहेत, बाकीचे पण असतील, पण या ठिकाणी लोक लादीवर झोपतात, मच्छर ते बघवलं नाही 2 दिवस. पण आज आमच्या सहखर्चात काही लोक आमच्या बांधव गावी आहेत, त्या त्यांनी पण आम्ही खूप मेसेज टाकला, त्यांनी त्यांनी मदत केली. आता आमच्या जेवढी होईल तेवढी आज उद्या पण आम्ही करणार आहे. तुमच्या माध्यमातून एवढंच सांगत, लोकांचे डोळे उघडले पाहिजे की मुंबई ठाणे आहेत त्या लोकांनी ठीक आहे, येऊ नाही शकले, पण या लोकांना जेवणाची सोडून सगळ्यांना सांगतो, जेवण भरपूर प्रमाणात आलेलं आहे. जेवणाची सोय न करता त्यांना पांघरायचे, खाली अंथरायची असेल सोय या ठिकाणी करावी. धन्यवाद.
ठीक आहे. आपण पाहिलं असेल, भावाचं असं म्हणणं आलं आहे की जेवणाची मोठ्या प्रमाणावर सोय होते, परंतु जर पॉसिबल झालं तर जे ठाणेकर असतील किंवा मुंबईकर असतील, नवी मुंबईमध्ये राहणारे मराठा बांधव असतील, वाशीमध्ये राहणारे मराठा बांधव असतील, त्यांना विनंती आहे, जर आपल्याला शक्य असेल किंवा गावखेड्यातनं प्रत्येकाला अन्न न आणता जर पॉसिबल झालं तर आपल्याकडे ब्लँकेट्स असेल आथरण्यासाठी किंवा पांघरण्यासाठी, खास करून पांघरण्यासाठी जे काही व्यवस्था करता आली तर आपण ती निश्चितच करावी. कारण की इथं लाखोच्या संख्येने मराठा बांधव एकत्र आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक विधानाला स्वतः घेऊन आलेला असं काही नाहीये. तर त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीची जर सेवा करता आली तर आपण करावा, असा एक ठाणेकरांचा मेसेज आपल्यापर्यंत पोहोचलाय. तर मी पुन्हा एकदा मराठा आणि तमाम मराठा बांधवांना विनंती करतोय, माता भगिनींना सुद्धा विनंती करतोय, आपल्याकडून जर अन्नदान करणं शक्य होत असेल तर अन्नदान करावा किंवा अशा पद्धतीचे काही सहकार्य करता येत असेल तर ते सहकार्य करण्याचा सुद्धा या ठिकाणी आपण निश्चितच प्रयत्न करावा. आणि जर शक्य असेल तर आपण निश्चितच मुंबईला यावं आणि आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा. त्यांना काय दाखवा. हो, बिलकुलच. आपण एकदा सर्व समाज बांधव कसे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरती झोपले ते आपण सध्या तुम्हाला दाखवतोय आणि मी परत काही वेळाने लाईव्ह सुद्धा या ठिकाणी घेणार आहे, त्यावेळेस आपल्याला निश्चितच सर्व डिटेल्स पुरवले जातील. तूर्तासा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.